जय भवानी कुलस्वामिनी श्री तुळजा भवानी मातेच्या कृपा आशीर्वादाने आपणास सुख समाधान शांती ऐश्वर समृद्धी चांगले आरोग्य लाभ सर्व मनोकामना पूर्ण होत सर्व अडे अडचणी दूर होऊत हीच भवानी मातेच्या प्रार्थना आई भवानीच्या संपूर्ण अलंकार महापूजा व महाआरतीचे दर्शन घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा पी बसली तुंहिंजा

جي લક્ષ्यां खेळो 아니

जलची अमा वाई सघे जलची मुर्दा वाई मानव सुर できる